नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24. मांजरेवाडी धर्मा तालुका खेड जिल्हा पुणे येथील अल्पवयीन मुलींचा खून करण्यात आला. तिचा मृतदेह शनिवारी दुपारी 12 एप्रिल 2025 रोजी भीमा नदीच्या पात्रात आढळून आला होता. या घटनेबाबत आरोपी नवनाथ कैलास मांजरे वय वर्षे 29 राहणार मांजरेवाडी धर्मा तालुका खेड जिल्हा पुणे या नराधमाला खेड पोलिसांनी अटक केली असून खेड न्यायालयाने या आरोपीस 8 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. आरोपीने मुलीवर अतिप्रसंग केला का याबद्दल डॉक्टरांचे रिपोर्ट येणे बाकी आहे. आरोपी उलटसुलट उत्तर देत असून कसून चौकशी चालू आहे असे खेड पोलिसांनी सांगितले आहे. सविस्तर वृत्त असे की पीडित अल्पवयीन मुलगी खेड येथे हुतात्मा राजगुरू महाविद्यालयामध्ये 11वीचे शिक्षण घेत होती. 11वीच्या परीक्षेत दिल्यानंतर ती क्लाससाठी नेहमी महाविद्यालयात येत असे. त्याचप्रमाणे दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी सकाळी महाविद्यालयात आली. कॉलेज सुटल्यानंतर 11:30 वाजता पीडित मुलगी पाबळ रोडवर घरी जाण्यासाठी उभी असताना आरोपी नवनाथ मांजरे तिथे आला आणि घरी यायचे काय अशी विचारणा केली. तो आपल्या गावातीलच असल्याने मुलीने त्यांच्यावर विश्वास ठेवला व गाडीवर बसली. मध्येच आरोपीचे शेत असल्याने त्याने त्या मुलीला म्हणाला की उसाला 2 बारी द्यायची आहे म्हणून शेतात नेले. तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तिने विरोध करताच आरोपी याने तिच्या डोक्यात दगड घातला. त्यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर त्याने तिचे प्रेत 150 फूट ओढत नेत भीमा नदीच्या पात्रात टाकला अशी आरोपीने कबुली दिली असल्याची माहिती खेड पोलिसांनी दिली आहे. जर आपण परिवर्तन न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा व पाहत रहा परिवर्तन न्यूज 24. धन्यवाद.
अख्खं पोलीस दल, पुणे ग्रामीण पोलीस दल ह्या दुःखद घटनेत सहभागी आहे. आम्ही स्वतः, मी माझं कुटुंब याच्यात सहभागी आहे. अशा घटना घडू नये राजूने पण सांगितले, परंतु अशा जर घडल्या तर त्याचे परिणाम काय होते हे तुम्हाला आणि मला माननीय न्यायालयाला दाखवायचे आणि त्याचे पडसाद पुन्हा उमटणार नाही त्याची काळजी.
परंतु तुम्हाला हात जोडून पाया पडून आमची विनंती आहे की जी काही घटना घडलेली आहे याच्यामध्ये जो जो कोणी जो आरोपी आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तो निष्पन्न पण झालेला आहे. अतिशय प्री प्लॅनिंग करून त्याने हे कृत्य केलेलं आहे. सगळ्या साक्षी पुरावे या ठिकाणी आहेत. त्या माधुरचोतला कुठल्याही परिस्थितीमध्ये फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. या ठिकाणी जर तुम्हाला मी हात जोडून परत एकदा विनंती करतोय, असं तुमच्याकडे पॉस्कोची कलम आहे, अटेम्प्ट टू मर्डर आहे, रेप आहे, जी जी कलम आहे पोस्टमार्टम मधून जे जे निष्पन्न झालेले आहे त्या सगळ्या कलम त्या हरामखोराला या ठिकाणी लागलेली पाहिजे. जर पोलीस प्रशासनाकडनं तुम्ही कालपासून आम्हाला सांगितलं आम्ही कुठलाही अनुचित अघटित प्रकार केलेला नाही, आज या घरामध्ये इतका आनंदाचा दिवस असताना त्या माधुरचोतमुळे ही आज इथं आम्हाला स्मशानभूमी द्यायला लागल्या त्या हरामखोरामुळे. त्याच्यामुळे ही कदापि परत कुणाच्याही मनामध्ये ही घटना परत करायची प्रवृत्ती ही ठेचायची आम्हाला. जे झाले ते झाले, परमेश्वराचरणी ही इतकी संस्कारी माणसं आहे साहेब, एखाद्याच्या दुःखावरती अन्न घातलं तर या इतकी संस्कारी माणसं त्यांच्यावरती आज हा प्रसंग त्या हरामखोरामुळे आलेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, आमच्या कुणाच्याही भावनांचा बाण तुम्ही सोडून द्यायचा प्रयत्न करू नका. तुमच्याकडनं कुठलंही पाऊल आमच्या सहकार्यासाठी मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतोय. सगळ्या माता भगिनी, आमची बहीण आहे ती आमची मुलगी आहे, आज आम्हाला आमच्या ठिकाणी तुम्ही ठेवून बघा. कालच तुम्ही सांगितलं आम्हाला काय बा तुमच्या भावना आम्ही समजू शकतो, म्हणून आम्ही आजपर्यंत शांत नाही. तर मगाशी सगळ्यांनी ठरवलं होतं की मृतदेह त्या ठिकाणी अंत्यविधी आम्ही करणार, ते घर पण पेटून देईल आणि सगळ्यात पुढे मी असेल एवढं लक्ष ठेवा. या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतोय, जी जी कलम आहे, ज्या ज्या गोष्टी आहे, तो आरामखोर परत या मांजरेवाडीमध्ये त्याला फाशीची त्याचं तोंडच दिसलं नाही पाहिजे. काही झालं तरी चालेल, तुम्हाला आम्हाला काय करायचे आमची सगळी नाही तर जर अशी कुठली तुमच्याकडनं आम्हाला पाठिंबा किंवा हे सहकार्य मिळालं नाही, मांजरेवाडीतील प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष, प्रत्येक तरुण कार्यकर्ता तिथं कपडे काढून आंदोलन करील, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. याच्यापेक्षा आमचं आता तुम.